राहुल नार्वेकर साहेबांनी हे लिखित पण त्यांना दिलं होतं की ग्राउंड तुम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही करून देऊ, तर त्यांना काहीतरी ग्रीन सिग्नल त्यांच्याकडून भेटला नाही. महानगरपालिकेकडे पैसे असताना हे CSR fund का वापरताय?
कि जैसा हमारा ग्राउंड था वैसे ही हमारा ग्राउंड को रहने दो.
तर आम्हाला तसं चांगला ग्राउंड नको आहे. आम्ही या ग्राउंडवर आम्ही खुश आहेत.
शेल्टन आज जो रिप्रेझेंट केलेला आहे मुंबई डिस्ट्रिक्टला, त्याचा फ्युचर काय आहे?
यहाँ पे ये बन के कम से कम 15 साल हो गया, जिम बंद पड़ा है. वो बना है, वो बंद पड़ा है, वो दिया है दूसरे को, वो बंद पड़ा है. हमको Colaba को चांस ही नहीं.
नमस्कार, Colaba News 24 मध्ये आपलं स्वागत आहे. मी सिद्धेश अनिल भंडारे सध्या या भर उन्हामध्ये एका मैदानात थांबलो आहे आणि आपण हे मैदानाची जर अवस्था पाहिली तर या मैदानात खरं तर वॉर्ड क्रमांक 225 असेल, वॉर्ड क्रमांक 226, वॉर्ड क्रमांक 227 इथले जे स्थानिक रहिवासी आहेत, इथले स्थानिक जे खेळाडू आहेत किंवा एका अर्थात आपण म्हणू शकतो की ते राहणारी जी लोकं आहेत, तिथे रोज येऊन खेळतात, त्यांच्यासाठी आता कुठेतरी ही गैरसोय होताना आपल्याला पाहायला मिळते. ही गैरसोय नेमकी का होते आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी लोकांची गैरसोय मोठ्या प्रमाणात होत आहे आणि इथे दीपक पवार असतील आणि त्यासोबत इकडचे जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांनी याविरोधात खरं तर आवाज उठवल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर पाहिलं तर आपल्यासोबत दीपक पवार सर आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नेमकी त्यांची भूमिका काय आहे, हे का खोदून नेमकं ठेवलंय ते आपल्याला सविस्तर सांगतील. आपल्यासोबत दीपक पवार आहेत, त्यांच्यासोबत बोलूयात. सर, नेमकं काय घडतंय इथे आणि तुम्ही काय सांगताय नेमकं?
सर, तुम्ही जसं आता पाहू शकता की हा सबीना चंद्रशेखर ह्या नावाने हा जो बॅक गार्डन आहे हा फुटबॉल खेळाडूंसाठी, फुटबॉल खेळण्यासाठी आपण यूज करतो आणि हे बरेच वर्षापासून म्हणजे कमीत कमी 50 वर्ष झाले असतील की आपले कुलाब्याचे जे लोकल फुटबॉल प्लेयर्स आहे याच्यामधूनच घडविले. आज इंटरनॅशनल कोण खेळतोय, कोणी नॅशनलला खेळतोय या कोणीतरी युनिव्हर्सिटीला खेळतोय, तर हे सर्व पोरं जे आहे आणि अजून भरपूर सारे लोक पोरं जे या ग्राउंडवरती आपला खेळ खेळतात आहे. आता झाला असं आहे की याचा सुशोभीकरणच्या नावाने इथे काय टर्फ बनवायचं आहे, रनिंग ट्रॅक्स बनवायचं आहे आणि वेगवेगळे स्कीम आहे आणि याच्यामध्ये आम्हाला कुठल्याही स्टेक होल्डरला बोलवायला नाही आहे. आम्हाला काय प्लॅन्स आहेत ते पण दाखवलेलं नाही आहे की इथे काय घडणार आहे. तुम्ही हे बघू शकता, हे बघा, हे खोदकाम चालू आहे. आता हे पोरं खेळायचे कुठे? हे एकमेव गार्डन आहे कुलाब्यासाठी. आज कमीत कमी 4 ते 5 हजार लोकल्स आहे जे फुटबॉल खेळतात. राहुल नार्वेकर साहेबांनी हे लिखित पण त्यांना दिलं होतं की ग्राउंड तुम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही करून देऊ. इलेक्शनच्या नंतर हे पोरं परत त्यांना गेलं होतं भेटायला की साहेब असा साहेब, तर त्यांना काहीतरी ग्रीन सिग्नल त्यांच्याकडून भेटला नाही आहे. ह्याच्यामध्ये बरेच मोठे मोठे नावं आहे, CSR fund वापरत आहे. महानगरपालिकेकडे पैसे असताना हे CSR fund का वापरत आहे? केपरी करून फाउंडेशन आहे, केपरी फाउंडेशन ह्या सामाजिक CSR fund वापरत आहे इथे.
आणि याच्यामध्ये मला तर एकच म्हणणं आहे की राहुल साहेब, तुम्ही एक आता इतक्या मोठ्या संविधान पदावरती आहे, तर तुम्ही यांना न्याय द्या. हे तुमच्याच मतदार क्षेत्रातले लोक आहे, यांनीच तुम्हाला मतदान केलं आहे.
पूरा Colaba और पूरा ऑल मदनपुरा, यहाँ से चर्ची गेट से लोग आते हैं यहाँ पे खेलने के लिए अपने बच्चों लोग को. स्टेट बैंक हुआ, रिजर्व बैंक हुआ, यहाँ पे ऑलरेडी आके प्रैक्टिस करते हैं वो लोग और सारे क्लब प्रैक्टिस करता है और क्लब के कोचिस लोग यहाँ पे प्रैक्टिस करवाते हैं. तो हमारा कहना यही है कि जैसा हमारा ग्राउंड था वैसे ही हमारा ग्राउंड को रहने दो.
आता आम्हाला इथे भाऊ खेळायला तर आता लोकल प्लेअर का असे नाहीत की त्यांना ते बोलतात की त्यांना टर्फ बांधायचं आहे, तर टर्फमध्ये कसं इंजरी जास्त होतात. तर आम्ही आमचं फायनान्शियल सिच्युएशन इतकं लोकांचं चांगलं नाही की आम्ही इतके पैसे टाकून आमच्या इंजरीजवर म्हणजे पैसे टाकणं. तर आम्हाला असं वाटते की आम्हाला मडच पाहिजे आणि आम्हाला ट्रॅक वगैरे काय नाही पाहिजे. आम्हाला असं नाही की फक्त टर्फवरच खेळायचं. तर आमची इथे चांगली ट्रेनिंग होते आणि जसं ते बोललेत की ते ग्राउंड अजून चांगलं करणार आहेत, तर आम्हाला तसं चांगला ग्राउंड नको आहे. आम्ही या ग्राउंडवर आम्ही खुश आहेत.
मी स्वतः रिप्रेझेंट केलेला इंडियाला 2007ला. स्वतः याच ग्राउंडवरनं माझा वडील, माझे काका जे आज SBIमध्ये आहेत, याच ग्राउंडमध्ये खेळून त्यांना आज जॉब मिळालेला आहे. मी स्वतः त्यांना बघून, माझे काही सिनियर प्लेयर्स आहेत, जसं स्वामी सर आहेत, हे चांगल्या लेवलला खेळलेले आहेत, तर यांना सर्वांना बघून मी इथे स्टार्ट केला ग्राउंड, इथे फुटबॉल खेळायला स्टार्ट केलेला आहे. आणि आज ग्राउंड आम्ही आज आम्ही ना उभा राहणार, कधी उभा राहणार या ग्राउंडला? हा स्विमिंग पूल बनणार होता. आम्हाला स्विमिंग पूलची गरज नाही आहे, आमच्याकडे समुद्र आहे. आणि जे आज जो अपकमिंग मुलगा, याचं नाव, सॉरी, तुझं नाव काय, शेल्टन, आज जो रिप्रेझेंट केलेला आहे मुंबई डिस्ट्रिक्टला, तो फायनल जिंकून आलेला आहे. कोणामुळे? पाहून आज तो खेळतोय, याचा फ्युचर काय आहे? आज आम्हाला टायमिंग भेटतो 4च्या नंतरचा टायमिंग, 4 ते 6 वाजेपर्यंत. या 4 ते 6 वाजेपर्यंत किती लोक, किती मंडळ आहे तिकडे येऊन खेळतात, किती क्लब्स इथे येऊन खेळतात, मला सांगा. कोणाला टायमिंग मिळणार आहे? अराउंड इकडे 50-60 मुलं येऊन खेळतात. एक टीम आतमध्ये जाते तर एक टीम बाहेर येते. म्हणजे टाइम पण मिळत नाही आम्हाला खेळायला. कधी कधी आमच्यामध्ये वाद होतो की अरे तुम्ही खेळ, तू खेळू का आम्ही खेळू, असे वाद पण होतात. अरे आज जर हाच ग्राउंड आमच्याकडनं गेला आणि या स्कूलच्या याच्यात टाकलं, घशात टाकलं, तर आम्ही लोकल जाणार कुठे?
अजून मला एक राऊंड पाहिजे.
150 बच्चे लोग तो थे जिसको मैं ट्रेन करता था, जिसमें अजीत हो गया, एक ऑलरेडी बाहर है, बड़े क्लब में खेल रहा है, जैसे बंडिया हो गया, चेतन हो गया, बहुत सारे लोग हैं जिसको मैंने ट्रेन किया। अगर एक ग्राउंड ही नहीं होगा तो मैं किसको ट्रेन करूँगा? ये यहाँ पे ये बन के कम से कम 15 साल हो गया, जिम बंद पड़ा है, वो बना है वो बंद पड़ा है, वो दिया है दूसरे को वो बंद पड़ा है. हमको Colaba को चांस ही नहीं. एक ये वो आप लोग क्यों छीनना चाहते हैं? आपको प्रॉब्लम क्या है हम लोग से? Colaba वाले से प्रॉब्लम क्या है? अभी मेरे पास 20 बच्चे हैं अंडर 11 के, कहाँ ट्रेन करूँ?
वो कुपरेज जो है वो आपने बेच दिया है, ओल मैदान जो है वो आपने बेच दिया, और यहाँ से है ना इतना सारा इंटरनेशनल प्लेयर गया है, किसी को पता नहीं है। परब ओलंपिक खेला हुआ है, वो हमारे अकबान चर्च का परब बेयरफुट ओलंपिक खेला हुआ है। बंडिया काकड़े सर वो यहाँ खेले हुए हैं। उनको देख के मैं सीखा, मेरे को देख के दूसरे सीख रहे, दूसरों को देख के दूसरा सीखेंगे। पर अगर एक ग्राउंड ही नहीं रहेगा तो हम लोग करेंगे क्या?